दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या शहरामध्ये टवाळखोरीचे प्रमाण चांगलेच वाढले. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी मॉर्निंग वॉक विथ पोलीस हे अभियान राबवायला सुरुवात केली आहे. police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या मॉर्निंग वॉक विथ पोलीस उपक्रमाच्या पहिल्याच दिवशी शनिवारी दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सातपूर ESI jogging ट्रॅकवर सातपूरकरांनी पोलिसांसमोर समस्यांचा पाढा वाचलाय. दरम्यान आठवडाभरात या समस्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन सातपूर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक सोहम माछरे यांनी दिलेत. शहरातील सर्वच जॉगिंग ट्रॅकवर मॉर्निंग वॉक विथ पोलीस उपक्रमास सुरुवात करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर सातपूर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक सोहम माछरे यांनी शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास ESI jogging ट्रॅकवर नागरिकांसोबत वॉक करत संवाद साधलाय. यावेळी नागरिकांनी जॉगिंग ट्रॅकवर टवाळखोर दारू पिण्यास बसतात, परिसरातील महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना, झाडांना व ट्रॅकवर पाणी मारले जात नाही, केअरटेकरचा निष्काळजीपणा, औद्योगिक वसाहतीत रस्त्याच्या कडेला बेशिस्त पार्किंग, विभागातील विविध शाळेंभोवती टवाळखोरांचा उच्छाद, बुलेट सायलेन्सरचा कर्णकर्कश आवाज यासारख्या अनेक समस्यांचा पोलिसांसमोर पाढा वाचलाय. यावेळी दिलीप कटारे, नाना वाघ, गोकुळ भदाने, काळू काळे, बजरंग शिंदे, दिलीप कटारे, अरुण काळे, दिगंबर निगळ, ज्ञानेश्वर नहिरे, शशी दातीर, सुधाकर शिशोदे, शंकर देवघरे आदींसह जॉगर्स उपस्थित होते. पोलिसांनी राबवलेल्या या मॉर्निंग वॉक विथ पोलीस मोहिमेचे नागरिक स्वागत करत असून आता टवाळखोरीला आळा बसणार असल्याने समाधान व्यक्त केले जात आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.